नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज नवीन नवीन बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे दोनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे ऐंशी, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे सात हजार सहाशे पासष्ट, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे तीन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे सत्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार शंभर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आहे एक हजार वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे, कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे अकोला.
आवक आहे सहा हजार तीनशे चौदा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे चारशे बेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.